मारेगाव तालुक्यातील बुरांडा ते हटवांजरी रस्त्यावर अपघात होऊन या अपघातात एक जण गंभीर जखमी झालाय. बुरांडा येथे गावात जाण्याच्या मार्गावर मोठ्या प्रमाणात काटेरी झाडे झुडपं रस्त्याच्या कडेलाच वाढली आहेत. त्यामुळे या रस्त्यानं साधी बैलगाडी आली तरी दुचाकी स्वारांना जाण्यासाठी रस्ताच शिल्लक राहत नाही. अशाच प्रकारे एका दुचाकी स्वाराचा येथे अपघात झाला असून त्यात तो गंभीर जखमी झालाय. अजय वाघाडे, राहणार खंडणी, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ असं अपघातात गंभीर जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे. हा युवक काही कामानिमित्त खंडणी येथून मारेगावला गेला होता. तेथील काम आटपून तो परत गावी खंडणी येथे जात असताना रस्त्यातच बुरांडा बस स्टॉप पासून जवळच लॉ कॉलेज समोर काटेरी झुडपामुळे टर्निंगवर त्याला रस्त्याचा अंदाज न आल्यानं त्याची गाडी काटेरी बाबळीच्या झाडाला जाऊन धडकली. यात तो गंभीर जखमी झाला. अपघात होताच रस्त्यानं ये जा करणाऱ्या नागरिकांनी याबाबत माहिती मारेगाव पोलिसांना दिली आणि तात्काळ त्याला साईमित्र परिवाराच्या अँब्युलन्सने निलेश बेंडे आणि प्रज्वल नांदे यांनी मारेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असून या प्रकरणाचा पुढील तपास मारेगाव पोलीस करतायत. तर संबंधित रस्ता मुख्य ग्राम सडक योजनेअंतर्गत असून या रस्त्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणात काटेरी झाडं झुडपं झाली आहे. मात्र संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप परिसरातील नागरिक करतायत. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Maregaon, Yavatmal.